नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचे स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. 2025 मध्ये या पैलवानची खानदेश कुस्ती मैदानमध्ये हवा राहणारे मित्रांनो. ऋतिक राजपूत धुळेच्या पैलवानची हवा राहणारे मित्रांनो. सईद पंजाबी मालेगावची हवा राहणारे मित्रांनो. गौरव देवरे चांदोडचे हवा राहणारे मित्रांनो आणि बबलू पैलवानची, खेडेगावच्या बबलू पैलवानची पण कुस्ती मैदानमध्ये एंट्री होणार आहे मित्रांनो. तर आपल्या गावाकडचे कुस्ती मैदानमध्ये मानाच्या कुस्ती आपल्याला या पैलवानच्या यावर्षी बघायला भेटतील मित्रांनो, कारण की कुस्ती मैदानमध्ये आता या सध्या या पैलवानची हवा चालू आहे मित्रांनो. तर कुस्ती मैदान गावाकडचे यावर्षी पण तुफानी कुस्ती मैदान आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो 2025 मध्ये. आणि 2025 मध्ये खाटा आणि खट्ट कुस्त्या आपल्याला या पैलवानच्या बघायला भेटणार मित्रांनो. मानाच्या आणि तुफानी कुस्त्या आपल्या इन्फो युट्यूब चॅनलवरती आम्ही घेऊन येणार आहे मित्रांनो. तर आपल्या गावाकडचा तुफानी पैलवान आणि गावाकडचा पैलवान यावर्षी रंग करणारे कुस्ती मैदानमध्ये आणि तुफानी कुस्त्या यावर्षी आयोजक कुस्ती मैदानमध्ये लावतील मित्रांनो, असे आशा करतोय मित्रांनो. आणि येणारे कुस्ती मैदान आपल्यासाठी एकापेक्षा एक तुफानी राहतील 2025 मध्ये मित्रांनो. तर आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट करा, इन्फो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.